राजकारणामध्ये एक नवा अध्याय बघायला मिळतो आहे. निवडणुका तोंडावर आहे, मात्र आपण जर बघत असाल तर राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये युती झाल्याची माहिती सकाळीच आपण घेतलेली आहे बातमीच्या द्वारे. आपल्यासोबत शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे असणार आहे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून. नेमकी यांची भूमिका कशी असणार आहे, काय बोलतायत ते आपण जाणून घेऊया. दादा, युती झालेली आहे, काय बोलाल, याचा निवडणुकीवर परिणाम होईल का?
नक्कीच मी सकाळी आपल्या प्रसार माध्यमातून राष्ट्रवादी आणि भाजपाची युती या बदलापूर शहरामध्ये कुठच्या बेसवर झालेली हे मला माहिती नाही, पण शिवसेना ही गेली 25 ते 30 वर्षे या बदलापूर शहरामध्ये काम करते आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीमध्ये शिवसेना एक घटक पक्ष, त्या हिशोबाने या बदलापूर शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या बदलापूर शहरामध्ये काम करतो आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली या बदलापूर शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिकांनी केलेलं आहे. आता गेली 5 वर्ष या शहरामध्ये प्रशासकीय राजवट होती आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे बरेचसे लोक निवडणुका नाहीत म्हणून बिलात गेलेले होते आणि ते पुन्हा आता उगवलेले आहेत. पण प्रत्येक शिवसैनिक हा 6च्या 6 वर्ष प्रत्येक विभागामध्ये कार्यरत होता आणि कुठेतरी त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी ठाम 49च्या 49 उमेदवार या बदलापूर नगरपरिषदेच्या निवडणुका ज्या दिवशी जाहीर होतील त्या दिवशी रिंगणात उतरवायला तयार आहे आणि बदलापूर शहर पूर्ण पाहतोयच. आणि नक्कीच आज जी त्यांची युती झालेली आहे, दोन्ही पक्ष हातबल झालेले आहेत बदलापूर शहरामध्ये, कारण त्यांना माहिती आहे प्रत्येकाची ताकद कुठच्या कुठच्या विभागात किती किती आहे, म्हणून ती फक्त नैसर्गिक युती केलेली आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी भाजपा, तुम्ही आमच्या बेलवली परिसरात बघाल तर भाजपाचं हे वर्चस्व नगण्य आहे. तसंच जो हा इकडचा विभाग असेल, शिरगाव विभाग असेल, या विभागामध्ये सुद्धा भाजपाचं वर्चस्व हे नगण्य आहे आणि त्यामुळे हे आमचे घटक पक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांना जर युती झाली नाही, कारण का प्रत्येक निवडणुकी आम्ही वेगवेगळी लढतो आणि नंतर निवडून आल्यानंतर युती झालेली आहे, तर प्रत्येकाला उमेदवार कुठच्या ना कुठच्या ठिकाणी पाहिजेत म्हणून त्यांनी दोघांनी मिळून भाजपा ही बदलापूर शहरामध्ये मूळची भाजपा फक्त 3-4 नगरसेवकच होते, नंतर त्यांच्याकडे आमदारकीला उमेदवार नव्हता म्हणून त्यांनी उमेदवार आयात केला आणि आज त्यांच्याच नेतृत्वाखाली भाजपा पक्ष चालतोय. आता आशिष जे आमच्या त्याच्यात सामील झालेले आहे, आम्हाला माहिती आहे आशिष जे किती काय काय बोलले त्यांच्या 2-3 ते आता सांगू ते माझ्या 20 सीट येतील, 12 येतील, 15 येतील, मला वाटतं आज त्यांनी 6 सीटवरच कॉम्प्रोमाइज केलंय. याच्यावरून तुम्ही समजायला पाहिजे कोणाची शहरामध्ये किती ताकद आहे. नक्कीच शिवसेना या बदलापूर शहरामध्ये एक हाती सत्ता काबीज करेल. जशी 2014 साली आम्ही एक हाती सत्ता या शहरावर काबीज केलेली होती, तशीच एक हाती सत्ता आम्ही या बदलापूरची जनता सर्व माझ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून शिवसेनेचा भगवा झेंडा त्या नगरपालिकेवर तुम्हाला फडकवलेला दिसेल.
दादा, गेल्या काही दिवसांपूर्वी देखील आम्ही बघितलं होतं, काही महिन्यांपूर्वी शिलाई मशीनच्या वाटप कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना कुठेतरी एकत्रितरित्या दिसली होती. तर त्यावेळेला देखील म्हणजे असं तुम्हाला पूर्वकल्पना होती का की युती जी आहे भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये होईल, की सगळं अचानक बसलेलं धक्का आहे?
असं काहीच नाहीये. असे जी माझे खास मित्र आहेत, पण त्यांना दोघांना पर्याय नाही, कारण त्यांच्याकडे उमेदवारच नव्हते. भाजपावर पण 49च्या 49 लढवण्यासाठी उमेदवार नाही आणि राष्ट्रवादीकडे पण उमेदवार नाहीत, त्यामुळं त्यांना ही युती करणं भागच होतं आणि मला वाटतं ती युती त्यांनी केलेली.
धन्यवाद दादा. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण बघतोय की सध्या बदलापूर शहरामध्ये युती झालेली आहे आणि याच युतीच्या मार्फत आपण जर बघत असाल तर निवडणुका आता सध्या तोंडावर आहे आणि अनेक असे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की नेमकं कुठला पक्ष जे आहेत निवडून येताना आपल्याला, कुठल्या पक्षाचा उमेदवार जो आहे निवडून येताना आपल्याला बघायला मिळेल. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते देखील नक्कीच येऊ देत. बघत राहा आपले बदलापूर. मात्र त्याचबरोबर जनतेचा प्रश्न आहे, कुठलीही नीती असू द्या नाहीतर काही राजकारण असू द्या, मात्र जनतेचा जो विकास आहे तो एकंदरीत सगळ्यांनी जो आहे मिळून केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तेही सांगत चला. धन्यवाद.